उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या रोखठोक आणि परखड स्वभावासाठी ओळखले जातात. सोबतच Ajit Pawar कधी कधी मिश्किल विधानही करतात. याचीच प्रचिती चाकणमधील एका कार्यक्रमात आली आहे. हॉटेल मालक म्हणाले नाश्ता करून जा, मी म्हटलं पुढच्या वेळी जेवण करेन तेव्हा माझं बिल घेऊ नका, असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. तसंच याच कार्यक्रमात भाषणात बोलणाऱ्या एकाला अजित पवारांनी झापलंय. आम्ही काय बिंडोक आहोत का, अशा शब्दात अजित पवारांनी सुनावलेलं आहे.
वेळ नाहीये, परत कधीतरी जेवायला येईल त्यावेळेस माझं बिल घेऊ नका, माझं जेवण राहिले बाकी असं समजा. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मला आमच्या हनुमंतरावांना पण सांगायचं, मंदाताई तुम्हाला पण सांगायचंय, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असला तरी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा, धंद्याच्या ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून इथं कुणी उद्या आम्ही आलो, उद्या दिलीपराव आले, उद्या बाबाजी आला किंवा आणखी कुणी आलं तर बिलं देत चला, पैसे देत चला, रितसर. नाहीतरी आपल्या जवळचा आहे, मी मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे, मग मार्केट कमिटीचा सभापती आला, मग उपसभापती आला, मी माझा मतदार आला, मग मंदाताई आता राष्ट्रवादीच्या आमच्या महिलांच्या पदाधिकारी आहे, मग हिला कसं नाराज करायचं, तिला कसं नाराज करायचं, या नाराजीमध्ये आपलं हॉटेल बसून जाईल.
5 वेळा आंदोलन केलंय, जीव गेलाय सगळ्यांचा.
होय होय साहेब, साहेब तेच केलं, आता तेवढंच टीव्ही येईल, बाकी काही येणार नाही. तुम्हाला कोणी सांगू एक मिनिट, तुला फार अक्कल आहे, आम्ही बिन टाकली हे समजू नका.
किती दिवसात करणार?
हे असला चाल मग असतो आलो तर काय झालं असतं? म्हणजे एवढं सगळं काल तिथं 4:30ला उठून कामं केली, आज इथं 4:30ला आलो आणि तुलाच कळतंय आणि आम्ही बिनडोक आहे, आम्ही पण 8-8 वेळानं बोलून आलो. हे माझं एक स्वाभाविक आहे, त्याच्यामध्ये मी इतकं व्यवस्थित सगळं आज ह्या शाळेला माहिती नाही, आज 300-400 कोटी रुपयाची कामं या परिसरामध्ये मी जवळपास मंजूर केली.